कोल्हापूरच्या संकेत पाटील या शेतकरी पुत्रानं ए आय तंत्रज्ञानाच्या मदतीने नाविन्यपूर्ण सिफ्रा ए आय हे टूल तयार केले. डी वाय पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयाचा विद्यार्थी असलेल्या संकेतने शेतकरी पार्श्वभूमीतून उभं राहत तंत्रज्ञान क्षेत्रात वेगळी ओळख निर्माण केली आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेचा अर्थात ए आयचा वापर करून विकसित केलेल्या या टूलद्वारे वापरकर्त्यांना विविध डिजिटल कामं अधिक कार्यक्षम, सोपी आणि वेळेची बचत करणारी होणार आहेत. या टूलमुळे फक्त डेटा सेट वापरून कोणतेही ग्राफिकल व्हिज्युअलायझेशन, चार्ट आदी गोष्टी करता येणार आहेत. हवे असल्यास एरर नसणारा नवीन कोड किंवा मशीन लर्निंग मॉडेल देखील तयार करता येणार आहे. विशेष म्हणजे या ए आय टूलला भारतीय कॉपीराईट मिळालेला आहे. संकेतच्या या कामगिरीमुळे ग्रामीण पार्श्वभूमीतून आलेल्या आणि आधुनिक तंत्रज्ञानाशी नाळ जुळवलेल्या संकेतच्या या प्रयत्नांचं सर्वत्र कौतुक होतंय. शेतकरी कुटुंबातून आलेल्या तरुणानं तंत्रज्ञानाच्या जोरावर नवी संधी कशा निर्माण होऊ शकतात, याचं उदाहरण सिफ्रा ए आय टूलमधून पाहायला मिळते. या टूलचे ॲप लवकरच गुगल प्ले स्टोअरवर येणार असल्याचे संकेत याने सांगितले.
मी संकेत संजयराव पाटील. मी राहणार पालगावचा आहे, जे भुदरगड तालुक्यात येतं. मी करंट आता लास्ट इयरला D D Y Patil college of engineering, Kasba Bawda इथे शिकत आहे, computer science engineering, specialization data सायन्समध्ये. मी अ, एक नवीन टूल ए I tool बनवलं आहे, ज्याचं नाव सिफ्रा A I A I autonomous data scientist tool आहे, जे data science technology A I through automate करतं. ज्यामध्ये आताचे जे इंडस्ट्रीमध्ये डेटा सायंटिस्ट, डेटा अनालिस्ट किंवा डेटा इंजिनियर असतात, त्यांना तिथं डेटा सेट वापरून त्यातले प्रेडिक्शन्स, व्हिज्युअलायझेशन किंवा अनालिसिस घ्यायचे असतात, ते त्यांना स्वतःहून सगळे कोडिंग वगैरे करून किंवा त्यात एरर आला तर परत एरर डिफाईन करून तो फिक्स करून परत कोडिंग स्वतःहून सगळं करायला लागतं. मग सिफ्रा मध्ये काय आहे, तिथं आपल्याला फक्त डेटा सेट अपलोड करावा लागतो. डेटा सेट अपलोड करावा लागतो. डेटा सेट अपलोड केल्यानंतर एक प्रोग्रामिंग लँग्वेज चूज करावी लागते, जे डेटा सायंटिस्ट किंवा अनालिस्ट इंडस्ट्रीमध्ये यूज करतात. आणि त्यानंतर प्रॉम्प्ट आपल्याला टाकावा लागतो की त्या डेटा सेटमधून आपल्याला काय करायचं आहे, एक बार चार्ट व्हिज्युअलाइज करायचा आहे किंवा अनालिसिस करायचा आहे किंवा एक नवीन मशीन लर्निंग मॉडेल तयार करायचा आहे. त्यानंतर जेव्हा आपण जनरेट कोड बटन क्लिक करतो, cell wise with real time output Cifra code generate करतो आणि त्यानंतर आपण ते पी डी एफ किंवा अ, जे आपण प्रोग्रामिंग लँग्वेज चूज करतो त्या एक्सटेन्शनमध्ये ते डाउनलोड करून यूज करू शकतो.
याला किती वेळ लागला आणि तुम्ही याचं रजिस्ट्रेशन कुठे केलं? ते प्रमाणपत्र तुम्हाला कोणाकडून मिळालं?
अ, याचा रिसर्च पेपर मी अ, स्वतः पब्लिश केला. या- याचा रिसर्च पेपरचा plagiarism less than one percent आहे. त्यानंतर अ, हे research paper government government of इंडियाकडून अ, मिळालेलं आहे. अ, त्यासाठी आपल्याला रिसर्च पेपर पहिला मी पब्लिश केला. त्यानंतर गव्हर्नमेंटला जेव्हा मी अप्लाय केला, त्यानंतर गव्हर्नमेंटची रिक्वायरमेंट होती की या अ, जे आपण अप्लाय करतो त्याचा plagiarism less than one percent पाहिजे, लेस दॅन टेन पर्सेंट पाहिजे. आता वन पर्सेंट आहे. त्यानंतर एक महिना जेव्हा स्क्रुटिनीला पडलं, त्यानंतर पंधरा दिवसामध्ये कॉपीराईट सर्टिफिकेट बनून आलं.
याचा उपयोग याचा उपयोग कुणाकुणाला होणार, कशा प्रकारे उपयोग होणार?
जे आताचे डेटा सायंटिस्ट किंवा डेटा अनालिस्ट इंडस्ट्रीमध्ये काम करतात, डेटा इंजिनियर किंवा मी आता कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग स्टुडंट आहे, मला मल्टिपल प्लॅटफॉर्म्स एकाच वेळी यूज करावं लागतात. अनालिसिससाठी वेगळा करावा लागतो, व्हिज्युअलायझेशनसाठी वेगळा करावा लागतो किंवा पॉवर बी आय जे आहे मायक्रोसॉफ्टचं, तिथं डॅशबोर्ड क्रिएट होतात, तो प्लॅटफॉर्म वेगळा आहे, त्यासाठी तो पण यूज करावा लागतो. मग यामुळे स्ट्रेस जास्त वाढतो एम्प्लॉयवरती किंवा स्टुडंट्सवरती. त्यानंतर कंपनीचं पण बजेट वाढतं किंवा एक काम लांब लांबणीवर पडतं जास्त मोठं असल्यामुळे. त्यामुळे मी हे असं ॲप बनवले की ज्यातून आपल्याला डेटा सेट अपलोड करायचा आणि प्रॉम्प्ट टाकला की सिफ्रा code with real time output देतो. त्याचा आपण पी डी एफ पण डाउनलोड करू शकतो आणि ते यूज पण करू
तर स्टोअरवर किती दिवसात येईल?
शकतो. स्टोअरला आता ॲप प्रोडक्शन लेवलला आहे गुगल प्ले कन्सोलच्या, ते उद्या संध्याकाळपर्यंत प्ले स्टोअरला येईल.
ठीक आहे.